हॅलो फ्रेंड्स, सेलिब्रिटीसारखा लुक हवा आहे का तुम्हाला? आणि जर असा लुक तुम्हाला हवा असेल तर आपण आज जाणार आहोत धनाज पैठणी अँड purse हाऊस या शॉपला व्हिजिट करण्यासाठी. फ्रेंड्स, आपल्याला जायचं आहे पुण्यामध्ये, तर मी बाजीराव रोडला आहे. बाजीराव रोडला गेल्यानंतर आपल्याला नुमवी शाळा दिसते. तर उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकता नुमवी शाळा आहे आणि तिथून पुढे गेल्यानंतर आप्पा बळवंत चौक लागतो. तर आप्पा बळवंत चौकातून त्या चौकातून डाव्या हाताला आपल्याला जायचं आहे नारायण पेठमध्ये. तर नारायण पेठमध्ये अगदी थोडंच डिस्टन्स गेल्यानंतर लगेच आपलं हे धनाज पैठणी नावाचं हे शॉप आहे. यांचे दोन शॉप आहेत नारायण पेठमध्ये. तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्कीच त्यांच्या शॉपला व्हिजिट करू शकता. आपण आता चाललो आहोत शॉपमध्ये. चला आता एंट्री करतोय आपण शॉपमध्ये. आणि तुम्ही ज्यावेळेस नारायणपेठेच्या बाजूला जाता तर डाव्या बाजूलाच इथं तुम्हाला दिसणार आहे हे शॉप. त्यामुळे दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट नक्की करा आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं कलेक्शन जे आहे पैठणीचं तर ते सगळं मी शो केलेलं आहे. तुम्हाला इथं प्राईज वगैरे कोणत्याच ड्रेसच्या किंवा कोणत्याच याच्या सांगितलेल्या नाही आहेत बिलकुल प्राईज. मी फक्त मी तुम्हाला कलेक्शन काय काय आहे आपल्याकडे धनाज पैठणीचं तर ते सगळं तुम्हाला मी शो करते आहे. त्यांचं हे नवीन शॉप आहे. आपल्या या शॉपमध्ये बरेच सेलिब्रिटी येऊन गेलेले आहेत, येत आहेत, कारण धनाचं कलेक्शन जे आहे इथलं सगळं तर ते कलेक्शन खरंच खूप सुंदर असं आहे आणि तुम्हाला जसं हवं त्याप्रमाणे सुद्धा ती तुमच्या रिक्वायरमेंटनुसार बनवून सुद्धा देते. आपल्याला तर स्क्रीनवरती दिसता येतच आहे. जेंट्स जॅकेट आहेत, मुलींसाठी फ्रॉक आहेत, वन पीस आहेत. पहा किती सुंदर असा हा वन पीस आहे. पहा मस्त पैठणीच्या बॉर्डरची पूर्ण कॉलर केलेली आहे पैठणीची. आणि भरपूर या ड्रेसमध्ये सुद्धा भरपूर सारी व्हरायटी धनाजकडे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते तिथे गेल्यानंतर. हे पहा, हे सुद्धा लेडीज जॅकेट किती सुंदर असं आहे. पहा ब्लेझर लुक येतो. हे मुलांसाठी सुद्धा जॅकेट छान आहे. आणि हे पहा हा सुंदर असा ब्लेझर आहे, छान अस्तर वगैरे त्याला पूर्ण आणि मस्त लुक येतो, अगदी खूप छान लुक येतो या ब्लेझरने. आपल्याला जर आपल्या घरी काही फंक्शन असेल तर नक्की आपण इथून ऑर्डर करू शकतो. लहान मुलींचे सुद्धा खूप सुंदर सुंदर फ्रॉक्स यांच्याकडे मिळतात. आणि आपण समजा आपल्याकडे लग्न वगैरे असेल आणि आपल्याला सगळ्यांना पूर्ण पैठणी थीम जर करायची असेल तर या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण तिथं जाऊन मेजरमेंट देऊन तुम्ही पूर्ण तुमच्या फॅमिलीसाठी बनवून सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर धनश्रीकडे आपल्याला इथे ब्लाऊज पीस जे आहेत पैठणीचे खास, म्हणजे कुठल्याही साडीवर तुम्हाला वेअर करता येतील असे ब्लाऊज पीस आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा पाच ते सहा डिझाईन्स धनश्रीकडे तुम्हाला मिळतील. हे पहा, ही अगदी युनिक अशी डिझाईन आहे, त्याच्यावरती डिअर हरिण दिलेलं आहे त्याच्यावरती आणि खूप छान दोन्ही हाताला आणि बॅकला असं डिझाईन आहे यांचं. मी काही रेडीमेड ब्लाऊज सुद्धा तुम्हाला दाखवते. रेडीमेड ब्लाऊज सुद्धा धनश्रीकडे आपल्याला मिळतात. तर पहा इकडे छान डिझाईन्स आहेत अगदी. तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये प्राइस सांगितलेला नाही आहेत, पण तुम्हाला जर काही ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही नक्की दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही धनश्रीशी कॉन्टॅक्ट करा. तुम्ही तिथं ती ऑर्डर तुमची जी आहे ती नक्की प्लेस करू शकता आणि घरपोच तुम्हाला या सगळ्या पैठणीचे जे कपडे आहेत तुम्हाला कोणते घ्यायचे असतील तर ते सगळं तुम्हाला घरपोच मिळणार आहे. पहा किती सुंदर सुंदर ब्लाऊज आहेत, पूर्ण पाच ते सहा डिझाईन्स मिळतील याच्यामध्ये आपल्याला. त्याचबरोबर कुर्ता आहे बघा मुलांसाठी, त्याचबरोबर जेंट्ससाठी म्हणजे मोठ्यांसाठी पण लहानांसाठी पण असे कुर्ते खूप छान असे आहेत. पहा मस्त कलर शेड, कलर चार्ट तिच्याकडे इतका सुंदर सुंदर आहे, लाईट डार्क दोन्ही शेडमध्ये आहे आणि छान अशी बारीकशी पैठणीची बॉर्डर दिलेली आहे नेकला आणि हाताला सुद्धा. त्याचबरोबर आता संक्रांत येत आहे जवळ, तर लहान मुलींसाठी खूप छान स्कर्ट आणि ब्लाऊजचं मस्त कलेक्शन तिच्याकडे आलेलं आहे. पहा अगदी लहानातल्या लहान मुलीपासून तुम्हाला सगळे हे कलेक्शन जे आहे ते मिळणार आहे. तुम्हाला इथे मी सिंगल सिंगल पीस दाखवलेले आहेत फक्त. त्याचबरोबर लेडीजसाठी कुर्ती सुद्धा खूप छान व्हरायटीमध्ये मिळते. वेगळ्या वेगळ्या पॅटर्नमध्ये इथं कुर्तीज तुम्हाला या ज्या आहेत पैठणीच्या त्या मिळणार आहेत. नेकला आहे paithani दिलेला तो पॅच, त्याचबरोबर बॉटमला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सणवारासाठी किंवा लग्न सराईसाठी आपल्याला गांधी टोपी आपण जी म्हणतो, नेहरू टोपी म्हणतो काही जण, तर ती आपल्याला हवी असते कुठल्याही शुभ कार्यासाठी. तर अशी पैठणीची मस्त टोपी सुद्धा आपल्याला मिळणार आहे. पहा त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत आपल्याला इथं आणि सायझेस सुद्धा आहेत, लहान आणि मोठी अशा दोन साईज आहेत त्याच्यामध्ये. आणि क्वालिटी तर तुम्ही म्हणताल क्वालिटी एकदम बेस्ट अशी आहे. म्हणजे धनश्रीचं पूर्ण आउट ऑफ कंट्री सुद्धा हा माल जो आहे पूर्ण सगळा तो आउट ऑफ कंट्री सुद्धा जातो. हे पहा किती सुंदर असा लुक येतोय पैठणीची टोपी आपण ज्यावेळेस वेअर करतो. आणि पैठणी दुपट्टा पण आहे तिच्याकडे. आपण टोपीची क्वालिटी पाहतो आहोत. मस्त आतल्या बाजूने थोडं प्लास्टिक रॅप केलेलं आहे आतल्या बाजूने, की जेणेकरून आपल्याला घाम वगैरे आला तर ते पैठणीचं कपडा जो आहे खराब वगैरे होऊ नये म्हणून. आणि आता आपण पाहतो आहोत दुपट्टे.
खूप सुंदर सुंदर डिझाईन्सचे दुपट्टे आहेत, मुनिया बॉर्डर, पिकॉक बॉर्डर, त्याचबरोबर बुट्टीवाले किंवा पूर्ण ही समोर समोर तुम्हाला दिसतीये पूर्ण भरलेला आहे हा दुपट्टा की कुठल्याही ड्रेसवरती तुम्हाला नक्कीच जाणार आहे. याच्यामध्ये आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत कलर शेड भरपूर सारे आहेत तिच्याकडे. आणि धनश्रीच्या या जशा सगळ्या म्हणजे हे सगळे पॅटर्न्स आहेत पैठणीचे, याच्यामध्ये धनश्रीने खूप सारं नाव कमवलेलं आहे आणि खरंच तिचा बिझनेस हा असाच ग्रो करत जावो. हे पहा, इथं आता किती छान असं जेंट्स जॅकेट आहे पहा. एखादा कुर्ता असेल वेअर केलेला आणि त्याच्यावरती तुम्हाला हे जॅकेट हवं असेल तर मी फक्त तुम्हाला सायझेस दाखवते आहे, डिझाईन्स दाखवते आहेत, वेगळे वेगळे पॅटर्न दाखवते आहे मी. सुंदर असं याच्यावरती पॅरट दिलेला आहे पहा, खूप छान असा लुक येणार आहे याच्याने. याच्यावरती स्वॅन आहेत, त्यानंतर लोटस आहे, पिकॉक आहे, खूप सुंदर डिझाईन्स आहेत. हे पहा, हे हाफ हाफ असं आहे, खाली जास्त दाट अशी डिझाईन आहे, वरती प्लेन मध्ये खूप सुंदर वाटते हे. तुम्हाला याच्यातलं कुठलंही कलेक्शन आवडलं असेल तर नक्की तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि जर पुण्याच्या भागामध्ये असाल तर तुम्ही नक्की शॉपला एकदा तिच्या व्हिजिट करा, भरपूर सारी व्हरायटी आपल्याला शॉपमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या शॉपमध्ये आपण पुन्हा आलेलो आहोत, तर दुसऱ्या शॉपमध्ये पैठणी purse चं कलेक्शन आहे. तर तुम्हाला मी एक एक पीस दाखवते आहे, तुम्ही शॉपमध्ये जाताल तर तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे आणि क्वालिटीसुद्धा अगदी अप्रतिम अशी क्वालिटी आहे, एकदम बेस्ट क्वालिटी आहे. तुम्ही ज्यावेळेस लग्नामध्ये तुम्ही पैठणीचं साडी वगैरे वेअर करताल त्यावेळेस तुम्हाला मस्त मॅचिंग अशा purse इथून घेता येणार आहेत. मोबाईलसाठी छान असे छोटे मोबाईल कव्हरसुद्धा आहेत purse टाईपमध्ये. बॅक साईडला सुद्धा त्याला चेन दिलेली आहे की जेणेकरून तुम्ही थोडीफार कॅश वगैरे ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर डायरी हवी असेल अगदी पैठणीचं कव्हर असलेली तर पहा तशी डायरीसुद्धा तुम्हाला मिळणार आहे की काही आपल्या खास आठवणी असतात की त्या आपण याच्यामध्ये लिहून ठेवू शकतो. अशा टाईपच्या मोठ्या purse मिळतील तुम्हाला, त्याच्यामध्ये एक छोटा पाऊच पण मिळणार आहे. त्याचबरोबर चंद्रकोर साडी आत्ता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि चंद्रकोर साडी असेल तर आपल्याला चंद्रकोरची purse तर नक्कीच हवी. तर अशा purse आता नवीनच तिने लॉन्च केलेल्या आहेत. त्याला छोटं हँडल पण आहे, तुम्ही चेन सुद्धा लावू शकता किंवा हँडल सुद्धा यूज करू शकता.
आणि यांच्याकडे आपल्याला आता हे समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय, आपल्याला कार्डसाठीचं सुद्धा वॉलेट किंवा purse जी आहे ती मिळणार आहे आपल्याला. आपले सगळे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. त्याचबरोबर आपल्याला ट्रे हवे असतात तर असे युनिक असे पॅटर्न्स आहेत ट्रेचे, पहा खूप सुंदर डिझाईन्स आहेत स्क्वेअरमध्ये, रेक्टँगलमध्ये आणि असे ट्रे सुद्धा आपल्याला धनश्रीकडे मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही वॉल डेकोरेट करण्यासाठी वगैरे किंवा डेकोरेशनसाठी काही वस्तू हव्या असतील तर अशासुद्धा आपल्याला धनश्रीकडे मिळणार आहेत. म्हणजे काही दाराचे तोरण असतील किंवा वॉल वॉलचे जे हँगिंग असतात ते असतील, तर असे बरेच प्रकार धनश्रीकडे मिळतात. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. आणि हे पहा, purse चा हा जो पूर्ण तिचा तयार जो रिक्वायरमेंट आहे किंवा ऑर्डर्स तिच्या डेली असतात, तर त्याच्यामुळे purse चा पूर्ण हे पूर्ण माल जो आहे तो एकदम रेडी असा केलेला आहे पूर्ण. चला तर मग फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, आठवणीने तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला काय हव्या त्या वस्तू तुम्ही धनश्रीकडून नक्कीच ऑर्डर करू शकता. तुमच्यासाठी हे कलेक्शन मी फक्त आज घेऊन आलेले आहेत, यात रेट मी कुठलेच सांगितलेले नाही आहेत. तुम्ही नक्कीच फोन करून धनश्रीशी कॉन्टॅक्ट करून तुमची ऑर्डर बुक करू शकता.